रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट शिरोळ तालुका नूतन पदाधिकारी यांची निवड. शिरोळ तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नूतन तालुका अध्यक्ष संजय शिंदे यांनी कुरुंदवाड येथे नुकतीच बैठक घेतली. कुरुंदवाड येथे झालेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या बैठकीमध्ये नूतन शिरोळ तालुका कार्यकारिणी तसेच पक्षांचे पुढील ध्येय ठरवण्यात आले. यावेळी शिरोळ तालुका अध्यक्ष संजय शिंदे यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आलेल्या बैठकीमध्ये नूतन पदाधिकारी निवड जाहीर करण्यात आली. यामध्ये शिरोळ तालुका उपाध्यक्ष आलोक कडाळे, जिल्हा सचिव गौतम कांबळे, शिरोळ तालुका उपाध्यक्ष उल्हास भोसले यड्राव, शिरोळ तालुका उपाध्यक्ष योगेश खांडेकर जांभळी, अनिल लोंढे शिरोळ तालुका उपाध्यक्ष गणेशवाडी, बाळासो चलवादे उपाध्यक्ष शिरोळ तालुका चिपरी, दिलीप कांबळे उपाध्यक्ष शिरोळ तालुका नवे दानवाड, विलास कांबळे उपाध्यक्ष शिरोळ तालुका दानोळी, प्रमोद उर्फ राजू कांबळे उपाध्यक्ष शिरोळ तालुका शिरदवाड, बळीराम कांबळे उपाध्यक्ष शिरोळ तालुका टाकवडे, अमित कुरणे नांदणी संघटक शिरोळ तालुका, उदय कांबळे टाकळीवाडी संघटक शिरोळ तालुका, गणेश कांबळे नरसेवाडी शिरोळ तालुका संघटक, धर्मेंद्र कांबळे सैनिक टाकळी संघटक, रंगराव कांबळे यड्राव सल्लागार, मारुती वाघा मोहिते अब्दुललाट कार्याध्यक्ष शिरोळ तालुका, बाळासो कांबळे सचिव नांदणी शिरोळ तालुका, कुमार कांबळे गणेशवाडी सहसचिव शिरोळ तालुका, सुरज शिंगे कुरुंदवाड शहर अध्यक्ष, दीपक शेटबाळे शहर अध्यक्ष जयसिंगपूर, पिंटू वडर शहर उपाध्यक्ष जयसिंगपूर, बजरंग कांबळे शहर अध्यक्ष नरसेवाडी, सचिन कांबळे शहर उपाध्यक्ष नरसेवाडी आदींची निवड करण्यात आली.